आपण केला त्याबद्दलही कृतज्ञता व्यक्त करतो. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्यालयामध्येच अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं कार्यालय आलेलं आहे आणि 99, 100 आणि 101 अशी 3 संमेलनं करण्याचा मान महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं मिळणार आहे. हा मान फक्त महाराष्ट्र साहित्य परिषदेचा किंवा आमच्या तिघांचा नाही, तर एकूण 15 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेचं कार्य सुरू आहे. त्या 15 जिल्ह्यातल्या प्रत्येक साहित्य सेवकाचा आणि साहित्य कार्यकर्त्याचा, लेखकाचा आणि कवीचा आहे की ज्या साहित्य परिषदेची स्थापनाच साहित्य संमेलनं घेण्यासाठी झाली, तिच्यासाठीच 100रावं संमेलन तिच्याकडे यावं, हा योगायोग नसून नियतीचा एक आशीर्वाद आहे असं आपण मानायला हरकत नाही. आणि आजच्या सत्काराला इथं राजा दीक्षितांसारखी मोठी माणसं आवर्जून आलेली आहेत. आमचे कार्यवाह प्रमोद आडकर आहेत, विदा पिंगळे आहेत, देवा झिंजाड आहेत किंवा बंडा जोशी आमचे जुने सहकारी मागं बसलेले आहेत. अशी सगळी मंडळी प्रमुख ज्यांचा साहित्य क्षेत्रामध्ये अधिकार आहे अशी सगळी प्रमुख मंडळी इथं उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण 2016 साली आम्ही परिवर्तन पॅनलची निर्मिती करून महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सत्तेमध्ये आलो. प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्या नेतृत्वाखाली. लोक सत्तेमध्ये येताना परिवर्तनाची भाषा बोलतात, पण मिलिंद जोशींच्या नेतृत्वाखाली आम्ही कृतिशील परिवर्तन करून दाखवलेलं आहे. आणि जवळपास 9 वर्ष आम्ही ते परिवर्तनाची प्रक्रिया सातत्यानं सुरू ठेवलेली आहे. आता सुद्धा अपेक्षा आहेत की साहित्य संमेलनामध्ये सुद्धा परिवर्तन होईल. तर प्राध्यापक मिलिंद जोशींच्या नेतृत्वाखाली मी जे काही काम करतोय किंवा सुनीता राजे पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, तर साहित्य संमेलनामध्ये सुद्धा मोठं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळेल. 100% दिसणार नाही, कारण परिवर्तनाची प्रक्रिया एका मिनिटात सुरू करून पुन्हा एका तासात, एका दिवसात संपवता येणारी नाही, ती सतत चालणारी आहे. त्यामुळे मिलिंद जोशींच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चित तिघंही चांगलं काम करू. महाराष्ट्र साहित्य परिषदेला किंवा तुमच्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशी कामगिरी करून दाखवू. मिलिंद जोशी पुणेकर आहेत, सुनीता राजे पवार सुद्धा आता पुणेकर झालेले आहेत. म्हणजे मिलिंद जोशी जरी सांगत असले मी सोलापूरचे आहे, पण ते सोलापूरपेक्षा जास्त साताऱ्यात आणि आता पुण्यात राहिलेले आहेत. पुणेकरांना पाठिंबा देणं हेच आमच्या सातारकरांचं काम असतं. छत्रपती शाहू महाराजांनी ते केलेलं आहे. म्हणजे बाजीराव पेशव्यांना नेमण्यापासून ते त्यांना पुढं सदा सर्व काळ सत्तेत ठेवण्यापर्यंत शाहू महाराजांचा पाठिंबा राहिलेला होता. म्हणजे घरात सुद्धा सावता उभा झाल्यानंतर पत्नीनं आणि मुलानं शाहू महाराजांना पत्र लिहिलं की बाजीरावांना समजवा की मस्तानीच्या नादाला लागू नकोस आणि ना ऐकत नसेल तर त्यांना पाय उतार करा. तर शाहू महाराज म्हणाले की पराक्रम इतका आहे बाजीरावांचा.